नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच नवरात्र येतोय आणि आपण तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत एक साधारण 3-4 दिवसापूर्वी आपण पहिली एक मुलाखत घेतली होती. त्याचं शीर्षकाचं नाव होतं की नवदुर्गा स्पेशल, नवरात्र स्पेशल म्हणून आपण अनेक ठिकाणी जाऊन महिलांचे जे काही संघर्ष आहे किंवा कुठेतरी त्यांचं एक कार्य आहे जे समाजापर्यंत गेलेलं आहे, त्यांना वेगळं पण आहे, अशा महिलांच्याकडे जाऊन आपण त्यांच्या मुलाखती घेतोय. मुलाखती घेण्याचं एक रहस्य म्हणजे त्यांच्यातले काही ज्या भावना आहेत, जे त्यांचा भूतकाळ आहे, ते आपण त्यांना कुठेतरी बोलतं करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण तळेगाव दाभाडे जो गाव स्टेशनचा रोड आहे त्या कॉलनीमध्ये आहोत. आपल्यासोबत एक मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेणार आहोत की त्यांचा जो जीवन प्रवास असो किंवा संघर्ष असो तो नक्की कसा गेला आणि त्याच्यानंतर जे काही त्यांनी संघर्ष केला त्याच्यामध्ये त्यांना कसं यश मिळालं. काही असा सुद्धा काळ होता की जिथं कुठेतरी आपण थांबल्यासारखं होतो आणि नवरात्र जे आता येते त्याचं नक्की महत्त्व काय, पहिले नवरात्र कशी होती आणि आत्ता कशी आहे, हे आपण त्यांच्याकडे थोडंसं त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
हो, मी पूर्वाश्रमीची राजश्री गोविंद ताम्हणकर, इचलकरंजी माझं माहेर.
बरं.
आणि आत्ताची सौ.मेधा मिलिंद रानडे.
बरं, आता आपण तळेगाव दाभाडे परिसरात साधारण किती वर्षापासून राहत आहे?
माझं लग्न 1984 साली झालं आणि तेव्हापासून मी तळेगावमध्ये स्थायिक आहे.
बरं. बरं.
तळेगावमध्येच राहते मी. आणि
या कॉलनीचा पत्ता काय सांगताय नक्की आता?
आमची गणेश सोसायटी म्हणून जिजामाता चौकात गणेश सोसायटी म्हणून आहे.
बरं.
जवळजवळ 87 सालापासून ही सोसायटी आहे, तेव्हापासून आम्ही या सोसायटीतच राहतो.
बरं, आता एक छोटं थोडक्यात आपली एक ओळख तर झाली आपली, तर एक छोटेसे छंद वगैरे आपल्याला काय होते, आपण त्याच्याबद्दल काय सांगाल, स्वतःबद्दल काय सांगाल?
छंद म्हणजे मला लहानपणापासून म्हणजे शाळेत असल्यापासूनच मला खेळायचा खूप, म्हणजे शाळेत मी क्रीडा महोत्सवात कायम असायची, खेळामध्ये सहभाग असायचा.
बरं.
कारण आणि आमच्या इथं शाळेत NCC होतं, तर NCCमध्ये पण माझा छान सहभाग होता.
बरं.
पण NCC आमचं काही कारणानिमित्त शाळेतनं कॅन्सल झालं, त्यामुळं मी NCC सोडून मग पुढं मग दुसऱ्या साईड घेतली, म्हणजे कॉमर्स साईड घेतली. म्हणजे
किती झाले शिक्षण आपलं?
माझं 12वी झाले.
बरं.
कारण 12वीनंतर माझं लगेचच लग्न झालं, त्यामुळं पुढं शिकता नाही आलं. इथं आणलं होतं मी शिकायला सगळं, पण कॉलेज लांब वाटलं मला, कारण माहेरी सगळं जवळ होतं माझ्या आणि हे खूपच लांब वाटलं ते अर्धवट राहिलं.
बरं. बरं. मग शिक्षण तुमचं अर्धवट राहील थोडक्यात. बरं, आता मी असं ऐकलं की कलापिनी आणि आपलं एक वेगळं नातं आहे, कलापिनी आपलं एक वेगळं नाव दिलं आहे, तर कलापिनी नक्की काय सांगाल आपण कलापिनीबाबत?
कलापिनी म्हणजे जसा आपला श्वास असतो तसाच कलापिनी आहे आपली.
बरं.
तर कलापिनीमुळं मला एक स्टेज डेअरिंग मिळालं आणि माझ्या सगळ्या कलांना तिथं वाव मिळाला. म्हणजे एकच नाटक किंवा गाणं असं तिथं नाही आहे, सगळ्या कलांना वाव तिथं आहे. म्हणजे थोडक्यात अँकरिंग करायला मिळालं तिथं किंवा नाट्यप्रवेश करायला मिळाला तिथं मला, म्हणजे भरपूर माझ्या कलांना रांगोळ्या काढायला मिळाल्या, म्हणजे असं खूप तिथं संधी मिळाली मला.
साधारण पहिला दिवस कोणता होता आपण कलापिनीमध्ये पहिलं पाऊल टाकलं त्यावेळेस कशी ओळख झाली किंवा कसे पोहोचले तिथं?
आम्ही पहिल्यांदा म्हणजे मी गाण्याच्या ह्याच्यातमध्ये असल्यामुळं माझी गाण्याच्या स्पर्धेमुळेच मला तिथं मी पहिल्यांदा गेले. आणि आधीपासून गाणी म्हणत असल्यामुळं मला गाण्याचा तिथं उपयोग खूप छान झाला स्पर्धेमध्ये. आणि स्टेज डेअरिंग पण वाढलंच. आणि डॉक्टरांच्या प्रोत्साहनामुळं मी म्हणजे मला स्फूर्ती आली की आपण करू शकतो आणि त्यामुळं मी पुढं पुढं त्याच्यामध्ये प्रगती करत गेले. आणि मला योगायोगाने संपदा माझी गुरु मिळाली मला योग्य त्या वेळेला आणि योग्य ती गुरु मला मिळाली, तेव्हा तिच्यामुळं सुद्धा मी भरपूर माझी प्रगती झाली.
संपूर्ण नाव सांगाल का? संपदा मॅम.
संपदा थिटे, तळेगाव.
ओके. बरं, आता साधारण कोणत्या वर्षी आपण कलापिनीमध्ये गेले होते, काही साल आठवतंय?
साधारण 2010 वगैरे असेल. पण त्याच्या आधीपासून आम्ही होतोच, पण 10 सालापासून आम्ही गाण्याच्या क्लासचं तिथं सुगम संगीत वर्ग चालू झाला, तर तेव्हापासून आम्ही तिथं आहो, मी अटॅच आहोत.
बरं, आता माझ्यासमोर काय ट्रॉफी दिसते ते आपण त्याच्यातल्या काय आठवणी सांगू शकाल का? समजा एखादी ट्रॉफी घ्या बरं, ती कोणती? भजन स्पर्धा 2020, त्याच्याबद्दल काय सांगाल आता?
ही भजन स्पर्धा आम्ही ही पुण्यात आम्ही मिळवले. नारद मंदिरामध्ये भजनाच्या स्पर्धा होत्या.
बरं
तर किती जवळजवळ 16-17 संघ आले, तर त्याच्यामध्ये आमचा पहिला नंबर आला होता.
बरं, ते 2020चं आहे, म्हणजे साधारण 5 वर्ष झाले.
हो हो.
बरं, दुसरी एक ट्रॉफी दिसते माय माऊली आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडनं मिळालेली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, तर ते त्यांनी
2 मिनिटं घ्या बरं ती. आता हे 2018ची आहे का?
हां, 2000 हां, तर ती त्यांनी एक भजन मेळावा ठेवला होता, तर त्याच्यामध्ये आम्हाला ही ट्रॉफी मिळालेली आहे.
बरं, ते याच्याबद्दल काय? मधुवंती भजनी मंडळ. बरं
त्यांचं पण कार्य चांगलं आहे, म्हणजे सगळ्यांना स्फूर्ती देणार आहे असं. तर त्याच्यामध्ये त्यांनी भजन मेळावा ठेवला होता, त्याच्यामध्ये आम्हाला हे मिळालं.
बरं, मग आता हे मधुवंती भजनी मंडळ ह्याच्यामध्ये तुम्ही आहात, मग साधारण किती महिला वर्ग आहे त्याच्यामध्ये?
हो, आमच्यामध्ये 15 जणी आहोत आम्ही. पहिल्यांदा 19 होत्या, आता कमी कमी होत 15 जणी आम्ही आहोत.
बरं
आणि ह्याला आम्हाला जवळजवळ 34वं आत्ता वर्ष चालू आहे ह्याला मधुवंतीला.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता दुसरी एक ट्रॉफी दिसते आपल्याला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
यासुद्धा सगळ्याच आम्हाला सन्मान चिन्ह म्हणजे रोहित पवार आम्हाला ह्याच्यात मिळालेले आहेत. आम्ही बारामतीला गेलो होतो या स्पर्धेला, तर तिथं पण आम्हाला ह्याला बक्षीस मिळालं होतं, तर त्याचीही ट्रॉफी.
बरं बरं बरं, दुसरी आणखी कोणती?
या सगळ्या मला त्यांना प्रोत्साहनपरच त्यांनी दिलेले आहेत.
बरं
आणि ह्या विठोबा पण असाच त्यांनी आम्हाला एके ठिकाणी आम्हाला सगळ्यांना मिळालं होतं.
बरं, या ठिकाणी मला का कोणतरी एक अभिनेत्री वाटते, त्यांच्याकडनं तुम्हाला काहीतरी एक पैठणी का काहीतरी दिले, काय सांगाल याच्याबद्दल?
हे मला 2008 साली मिसेस तळेगाव म्हणून मिळालं होतं, पुरस्कार मिळाला होता.
बरं, हे कुठे झालेलं आहे?
हे नगरपालिकेमध्ये झालं आहे.
कलापिनीमध्ये झालेलं, नगर परिषदेमध्ये झालेलं आहे.
हां, नगरपालिकेमध्ये झालं.
बरं
तर त्यांनी अशा स्पर्धा ठेवल्या त्या, क्वीज ठेवलं होतं. म्हणजे पहिल्यांदा 1 मिनिटाची ओळख द्यायची होती आणि मग आपली कला सादर करायची होती आणि नंतर मग त्यांनी प्रश्न विचारायचे होते. तर त्याच्यामध्ये त्यांनी मला मिसेस तळेगाव म्हणून निवडलं.
बरं बरं, आता सध्या लवकरच नवरात्र येते, तर नवरात्राबद्दल आपलं नक्की काय सांगणं आहे? म्हणजे पहिले नवरात्र असो किंवा आताचे, काय भूतकाळातले काय आठवण सांगता येतील का आपल्याला नवरात्रामधले?
पहिलं नवरात्र म्हणजे सांगायचं झालं तर तेव्हा असा लाईव्ह गाणी असायची आणि मग गरबा असायचा. आम्ही सगळे असं बघायला जायचो. तर
साधारण काय कोणत्या सालची गोष्ट आहे?
साधारण किती 1990 वगैरे असेल, 90-95.
बर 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 हां,
तर तेव्हा लाईव्ह गाणी म्हणायचे ते.
म्हणजे आपल्या तुळजाभवानी मंदिरामध्ये.
तर तुळजाभवानी मंदिर किंवा इथं दीपेश फोटो स्टुडिओ वगैरे असे जे गुजराती समाज आहे, तर तिथं त्यांचे गरबाचे असायचे, म्हणजे कार्यक्रम असायचे.
बर बर,
तर तेव्हा मी तिथं बघायला जायचो. पण आता ते बदलून सगळं आता मोठे म्हणजे DJ लावून वगैरे असं सगळं त्याचं एक स्वरूप बदललेलं आहे आणि गल्लोगल्ली झाले ते आता.
स्वरूप बदललंय. बरं, मग
त्याचं म्हणजे असं नाविन्य राहिलेलं नाही असं. तर
म्हणजे पहिलं म्हणजे नवरात्र म्हटलं तर तुळजाभवानीचं मंदिर असो किंवा बाकी ठिकाणी ठराविक ठिकाणी असं, आता मात्र सर्व प्रभावित झालेलं आहे.
हो, तुळजाभवानी. हो, हो, आता सगळीकडे झालेलं आहे. हो, हो, हो.
बरं,
तर म्हणजे काय सांगू?
अनेक वेळा आता कसं होतं की आपल्याला असं वाटत असतं की बाबा की नवरात्र आहे, सण सुद्धा आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीने साजरं होतं, परंतु तेच सणाचं महत्त्व आहे का, म्हणजे अजूनही आहे का असं वाटतं का आपल्याला?
हं.
सण म्हणजे आता सण सुद्धा आहे आणि पुढच्या पिढीला सुद्धा समजले पाहिजे, हे सुद्धा कुठेतरी आहे, परंतु ते सण वाटतात का, म्हणजे तेच सण आहे असं वाटतं का आपल्याला?
हो, हो, हो. हो, हो, वाटतंय.
मग ते कशामुळे वाटतं, म्हणजे बदललेला काळ आहे वेगळा का नक्की काय, ह्याच्याबद्दल काय सांगू शकता आपण?
हं. त्यांचं प्रेझेंटेशन म्हणजे किंवा पूर्वी जशी देवी बसवायचं तसेच आत्ता पण देवी बसवत आहेत.
बरं,
पण सुधारणा होती आहे ती, पण मोठा असं DJ लावून वगैरे असं तसं न लावता लाईव्ह गाणी म्हणून ह्याच्यात जास्ती चांगलं वाटेल.
तसा तसा सण हो. बरं बरं, ठीक आहे.
हां, असं.
अनेक महिला वर्ग असतात, त्यांना असं काय वाटत असते की बाबा आपल्याकडं एखाद्या व्यवसाय करण्याची शक्ती आहे, परंतु आपण ते करू शकत नाही, तर त्या महिलांना आपल्याकडनं काय आव्हान करायला आपण?
हं, हं, हं. आम्ही हो, हो, हो,
आता आपलं तर 12वी शिक्षण समजा अर्धवट राहिले, तरी पण आज आपण कुठेतरी चांगल्या एक स्टेजवर आहात की आपल्याला कलाकडे नाव दिलंय, कुठेतरी आपण समजा भजनी म्हणतात अनेक ठिकाणी जाता पुरस्कार मिळते.
हो. हं, हो, हं, हो,
अनेकांना असं वाटत सुद्धा असतं की आपल्याला पुरस्कार मिळते, परंतु घर सोडून समाजामध्ये जाऊन आपल्याला यश भेटतं की नाही असं त्यांना कुठेतरी वाटत असतं.
हं. हो, हो.
त्यांच्याबद्दल आपण काय माहिती द्याल त्यांना?
तर मी म्हणजे जेव्हा संसार माझा सुरू झाला, तर तेव्हा मुलं जेव्हा लहान होती तेव्हा मी काहीच केलं नाही.
बरं
पण जशी मुलं मोठी झाली, तर तेव्हा मी असं ठरवलं की आता आपण आता काहीतरी करायला हवं. तर म्हणून मी शिवणाचा क्लास करायचं ठरवलं आणि डिप्लोमाचं मला कळलं, तर मग तिथं मी डिप्लोमा केला तिथं शिवणाचा. आणि त्याच्यानंतर मी लगेचच फॅशन डिझायनिंगचं पुण्यात जाऊन एक हे केला, कोर्स केला 2 महिन्याचा.
बर बर,
आणि मग त्याच्यानंतर मी म्हणलं की सगळ्या आता शिलाई वाढायला लागली तर सगळ्यांनी आपापलं शिवून आपण म्हणजे तेवढेच त्यांचे चार पैसे वाचतील.
दोन पैसे पण मिळतील. बरं
हां, आणि याच्याकरता मग मी क्लास सुरू केले ह्याचे सलवार कमीजचे.
बर बर,
मग त्याला पण चांगला म्हणजे प्रतिसाद मिळाला.
साधारण आतापर्यंत तुम्ही किती जणांना क्लास शिकवला असेल, काय अंदाज?
साधारण 20 जणींनाच हे केलं, साधारण 20-21 जणी येऊन गेल्या माझ्याकडं घरीच म्हणजे.
बरं, ठीक.
हं.
आज आपण दुसरी एक मुलाखत तळेगाव दाभाडे या परिसरात असणाऱ्या एका मॅडमची घेतलेली आहे. याच्या पुढे जर कोणाचं संघर्ष असेल किंवा कोण नवरात्राबद्दल वेगळी काही माहिती असेल सांगत असेल तर त्यांचंसुद्धा स्वागत आहे. आपण मला 9561796043वर संपर्क करून नक्कीच माहिती द्यावी. धन्यवाद.
मॅडम, मी असं सुद्धा ऐकलं की आपण मंगळागौरीचे खेळ सुद्धा घेता, तर त्याच्यातले काय आपण आठवणी सांगू शकता किंवा म्हणजे काय असतं नक्की ते?
हो. हां. बरं. हेच मंगळागौरीचे खेळ घ्यायचा उद्देश म्हणजे आमचा ग्रुप तयार तयार करायचा उद्देश म्हणजे की सगळ्यांना खेळायला वाव मिळू दे आणि सगळ्या महिला संसारातनं थोड्याशा बाहेर येऊन थोडंसं म्हणजे त्यांचं स्वतःचं मनाचं रंजन करू देत, म्हणून यासाठी आम्ही मंगळागौरीचा ग्रुप स्थापन केला.
बर बर बर.
1999ला मी तो स्थापन केला.
किती महिला आहे सध्या त्याच्यामध्ये?
त्या सध्या आता 15 महिला आहेत आणि
बरं, नक्की काय काम असतं त्याचं? समजा आता काही एखाद्या ठिकाणी कार्यक्रम असतात, म्हणजे नक्की काय काय कार्यक्रम?
त्याच्यामध्ये आम्ही मंगळागौरीचे म्हणजे आपला श्रावणात जो मंगळवार असतो तर तेव्हा आम्हाला बोलवतात खेळायला आणि एरवी मग आम्हाला त्याच्यामध्येच आम्ही ॲडिशनल आता डोहाळ जेवणचा कार्यक्रम पण आम्ही त्याच्यामध्ये घेतो.
बर बर
मग त्याच्यामध्ये पूर्ण 1 तासाचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असा घेतो आम्ही किंवा त्याच्यामध्ये स्टँडिंग ओवी ते लावणी करतो आम्ही.
बर बर
हाच ग्रुप आमचा सगळीकडं सगळे कार्यक्रम करतो आम्ही ह्याच्यामध्ये.
बर बरं. मी असं सुद्धा ऐकलं की आपण अनेकांना जे शक्य होत नाही अशी नर्मदा परिक्रमा आपण करून आलेले आहात, तर त्याच्यातला काय अनुभव सांगता येईल का आपल्याला, नक्की कसं झालं आणि केव्हा गेला केव्हा आला असं काही त्याच्याबद्दल?
हो. बरोबर. हां. मला मुळात फिरायची खूप आवड आहे आणि जशी मुलं मोठी झाली तशी मी आणि माझे मिस्टर सगळ्यांना दोघांनी मिळून आम्ही पूर्ण भारत बघितला आहे.
बर बर
तर भारत बघितल्यानंतर आम्ही परदेश दौरा पण केला, तो सुद्धा झाला. मग आता म्हणलं सगळ्यात म्हणजे ज्या आपल्या मोठ्या वारी असतात म्हणजे पंढरपूरची वारी किंवा चारधाम, अमरनाथ ह्या सगळ्या यात्रा मी पूर्ण केल्यात म्हणजे आणि लहान वयात पूर्ण केल्या, कारण जे सगळे मोठ्या वयात पूर्ण करतात तर त्यांनाच सांगणं आहे की तुम्ही मोठ्या वयाची म्हणजे वयाची वाट बघू नका, की जेव्हा शक्य तेव्हा तुम्ही करा असं मी सांगते सगळ्यांना.
बर बर.
आणि मला त्याच्यामध्ये मी सगळ्या वाऱ्या वगैरे पूर्ण केल्यानंतर मला असं वाटलं की आपण एवढ्या पूर्ण केल्या तर आपण नर्मदा परिक्रमा का करायची नाही. तर मी 2022 साली नर्मदा परिक्रमा करायची ठरवली आणि ती उत्तमरित्या नर्मदा मैयाच्या कृपेने पार पडले.
साधारण सुरुवात केव्हा झाली आणि कधी आला, त्यातल्या काय अडचणी काय सांगू शकता का आपण?
आम्ही पायी नर्मदा परिक्रमा चालू केली 2022ला आणि परत आलो आम्ही 2023ला मार्चमध्ये. 4 महिने 10 दिवस लागले त्याला.
बर.
तर कुठंही काही म्हणजे तशी अडचण माझ्या शारीरिक अडचणी आल्या, पण मी सगळ्यावरती मात केली. म्हणजे बसायचं नाही आपण, जे ठरवलंय ना तर ते पूर्ण करायचं.
साधारण किती किलोमीटर तुम्ही चालले असताना तेवढ्या काळामध्ये?
साधारण 3500 किलोमीटर आम्ही चाललो.
4 महिन्यामध्ये.
4 महिन्यात, 4 महिने 10 दिवसात. तर माझी बहीण होती, धाकटी बहीण, अपर्णा गोरे म्हणून माझी धाकटी बहीण होती.
मग त्यावेळेस तुमच्यासोबत कोण कोण होतं? बर
तर आम्ही म्हणजे खूप जणांना असा अनुभव येतो की पूर्ण होत नाही त्यांची.
बर बर हां बर.
तर मैयाची कृपा आमच्यावर खूप होती आणि आम्ही पण पूर्ण प्रामाणिकपणे ती पूर्ण केली परिक्रमा. आणि त्यातले अनुभव पण आम्हाला इतके छान आले, सगळे संत लोक भेटत होते.
एखादा वाईट अनुभव सांगू शकता किंवा एखादा चांगला, म्हणजे दोन्हीपैकी काही सांगू शकता.
चांगला असा आम्हाला मैया एक म्हणजे एक बाबा होते, तर ते म्हणाले की मैया जी आपको मैया जी मिल गई है अभी. तर म्हणलं आम्हाला नाही, म्हणजे आम्हाला नाही कळलं. तर नाही म्हणे, आपकी परिक्रमा पुरी हो जाएगी, असं ते बाबा म्हणाले. तर इतकं बरं वाटलं आम्हाला की म्हणजे तेव्हाच असं वाटलं की आमची आता परिक्रमा नक्की पूर्ण होणार अशी.
बरं बरं.
तर तो एक खूप छान अनुभव आला आम्हाला.
आणि तिथलं वातावरण वगैरे कसं होतं, म्हणजे ते सगळं मॅच झालं का?
हो, वातावरण म्हणजे पाऊस तरी कमीच असतो तिकडं, थंडी भयानक थंडी असते.
बरं.
पण जिथं आम्हाला म्हणजे जागा जशी मिळेल कुठंही, म्हणजे गाईच्या गोठ्यात सुद्धा झोपलोय, पारावर झोपलो किंवा ओपनमध्ये असं शाळेमध्ये झोपलो, तर सगळीकडे आमची राहायची तयारी होती. म्हणजे कुठलीच अशी आम्ही कुरकुर केली नव्हती की जिद्द होती.
म्हणजे कुठे जे जिद्द होती आपली पूर्ण करायची आणि ती पूर्ण झाली.
हो हो हो. तर सगळ्यांनी जरूर नर्मदा पायी परिक्रमा करा, खूप छान अनुभव येतात तेव्हा. म्हणजे म्हणजे मी सांगते सगळ्यांना की जरूर पूर्ण करा.
ओके.